नांदेड येथे अ, काँग्रेसची मोठी आढावा बैठक आहे. या आढावा दरम्यान हिंगोली सुधीर आप्पा सराफ आलेत. अ, सुधीर आप्पा सराफ काय कार्यकर्ते, आपण काय सांगता, काय मागणी आहे?
हिंगोली विधानसभेचं निष्क्रिय विकास बघता आजी माजी आमदाराचं निष्क्रिय काम हे सर्व हिंगोलीच्या जनतेला माहीत आहे. यावेळेस हिंगोलीच्या जनतेने ठरवलंय, नवीन चेहरा, सुशिक्षित चेहरा, राजूभाऊच्या नंतर विकास विकासाची दृष्टी ठेवणारा चेहरा सुधीर आप्पा सराफ आम्हाला यावेळेस हिंगोली विधानसभेत अ, चा आवाज मुंबईच्या विधानभवनात सुधीरदादाच्या रूपाने आम्हाला पोहोचायचा आहे.
आपण काय सांगता?
एक चांगलं नेतृत्व आहे आणि सर्वांना हवे तेव्हा अ, सहज उपलब्ध होणारं नेतृत्व आहे, सुशिक्षित नेतृत्व आहे, विकासाची दृष्टी असलेले नेता आहे आणि विशेष म्हणजे काँग्रेस घराण्याची जवळपास तीन पिढ्यापासून हे घराणं एकनिष्ठ आहे. नगराध्यक्ष, नगरसेवक असे विश- विविध पदे भूषवलेली आहेत. माजी आमदारांचा कार्यकाळ बघता एवढं मोठं पद भेटलं. कृष्णा विकास खोरे, आम्हाला वाटलं आमचा शेनगावकरांचा, हिंगोलीकरांचा पाण्याचा प्रश्न सुटेल, शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सुटेल, पण कुठलेही त्याच्या त्या दृष्टीने कार्य झाले नाही. सर्व शेतकऱ्यांचा, सर्वांचा भ्रमनिरास झालेला आहे. अशा निष्क्रिय अ, उमेदवाराला उमेदवारी देऊ नये आणि एक विकासाचा अ, दृष्टिकोन असलेला, एक अ, समाजशील, काँग्रेसशी एकनिष्ठ असलेलं अ, नेतृत्व म्हणजे सुधीरदादा सराफ यांना उमेदवारी द्यावी अशी माझी इच्छा आहे.
हिंगोली विधानसभेचा बुलंद आवाज, हिंगोली विधानसभेचा बुलंद आवाज,
स्वर्गीय लोकनेते संसदरत्न राजूभाऊ सातव साहेबांमुळे ही काँग्रेस हिंगोली जिल्ह्यात उभी केलेली सातव साहेबांनी काँग्रेस आहे. तळागाळातले कार्यकर्ते या ठिकाणी सातव साहेबांनी उभे केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक असं नेतृत्व माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला गावातून जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यातून राज्यापर्यंत पोहोचवणारा असा एकमेव नेता सुधीरदादा सराफ आणि यांना उमेदवारी पक्षानं द्यावी म्हणून पक्षाकडे आम्ही ही विनंती करतो हिंगोली लोकसभेकून, विधानसभेकून आणि पक्षांना यंदा नवीन चेहऱ्याला संधी देईनच अशी प्रत्येक विधानसभेच्या मतदाराला सुद्धा अपेक्षा आहे, कार्यकर्त्याला तर आहेच, पण गोरगरीब मतदार जे असतात त्यालाही सुद्धा अपेक्षा आहे की यावेळेस हिंगोली विधानसभेला काँग्रेस पक्ष नवीन चेहऱ्याला संधी देईल आणि त्या संधीच्या रूपात आम्हाला सुधीरदादा आमदार व्हावं ही मी पक्षाकडे अपेक्षा करतो.
संधीच्या रूपात सुधीर अ, आप्पा सराफ यांनाच अ, विधानसभा हिंगोली देण्यात यावं असे अ, कार्यकर्ते सांगतात. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस.